नमस्कार. देविकाची आई मीराच्या घरी आलेली असते. त्यावेळेला मीरा देविकाच्या आईला बघून खूपच खुश होते आणि ती म्हणते, मावशी तुम्ही अशा अचानक कशा काय आलात? तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, काही नाही ग, इकडे आले होते, म्हटलं तुला बघावं आणि निघून जावं. तेव्हा मीरा बोलते, बंटी नाही का आला? तेवढ्यात मात्र बंटी मीरा मावशी मीरा मावशी करत आत येतो आणि तो मीराला मिठी मारतो. तेव्हा मात्र मीरा बंटीला बोलते, बंटी अरे मला सुद्धा तुझी खूप आठवण येत होती, पण काय करणार, कामातून वेळच भेटत नव्हता म्हणून तुला भेटायला येता आलं नाही, पण मला मात्र आता खूप आनंद झालाय तू आलास म्हणून. तेव्हा लगेच बंटी बोलतो, मीरा मावशी अगं सत्या दादा कुठे आहे? तेवढ्यात मात्र तिथे सत्या आलेला असतो आणि सत्या बंटीला बघून बोलतो, ए बंटी अरे तुझा सत्या दादा इकडे आहे, इकडे. आणि तेव्हा लगेच बंटी जाऊन सत्याला मिठी मारतो. बंटी जेव्हा सत्याला मिठी मारतो तेव्हा मात्र बंटी सत्याला म्हणतो, सत्या दादा मला तुझी खूप आठवण येत होती म्हणूनच मी आजीला खूपच बोललो, आपण मीरा मावशीकडे जाऊया. तेव्हा लगेच आजी बोलते, हे बघ सत्या, फक्त आम्ही थोडा वेळासाठी आलोय, उगाच इथे कुणाचाही गैरसमज व्हायला नको. त्यावेळेला लगेच सत्या म्हणतो, असं काही नाही हो मावशी, तुम्ही कशाला उगाच असं बोलताय, तुम्ही असं बोलून स्वतःलाच काही अपमान करून घ्यायची गरज नाही, चला या आतमध्ये तुम्ही. आणि त्या आतमध्ये येत असतात तेवढ्यात मात्र तिथे निरूपा येते आणि निरूपा बोलते, परत आलात तुम्ही, अहो तुम्हाला लाज कशी वाटत नाही हो, दुसऱ्यांच्या घरात असं यायचं जायचं नसतं, कळतं की नाही तुम्हाला? तेवढ्यात मात्र देविका आणि पंकज तिथे आलेले असतात. देविका जेव्हा स्वतःच्या आईला आणि बंटीला तिथे बघते तेव्हा तिच्या मनात खूप आशा निर्माण झालेली असते, तिला जाऊन तिला मिठी मारायची असते, पण काही झालं तरी ती तसं करू शकत नसते. तेवढ्यात मात्र बंटीचं लक्ष देविकावरती जातं आणि तो मावशी मावशी करत देविकाला मिठी मारतो. तेव्हा मात्र देविका त्याला त्याच्यापासून लांब करते आणि म्हणते, काय चाललंय तुझं, प्रत्येक वेळेला तू मला मावशी मावशी का बोलतोस, मी तुझी मावशी नाही. आणि ती त्याला जोरात ढकलून देते. तेव्हा मात्र मीरा बंटीला धरते आणि बंटीला म्हणते, बंटी मी तुझी मावशी आहे ना, मग तू जरा शांत राहा. आणि देविका, लहान मुलांजवळ कसं वागायचं तुला समजत नाही का, तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, मीरा काय आहे ना, काय काय माणसांना लहान मुलांजवळ कसं वागायचं तेच समजत नाही, मुळात ती माणसं कधी लहान मुलांजवळ चांगलं वागूच शकत नाही. तेव्हा मात्र देविकाच्या सासूला म्हणजे निरूपाला खूप राग येतो आणि देविकाची खूप चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला निरूपा देविकाच्या आईवरती हात उचलते. तेवढ्यात देविका तिचा हात धरते आणि म्हणते, आई अहो काय करताय तुम्ही? तुम्ही त्यांच्यावरती हात का उचलताय? तेव्हा मात्र देविकाची सासू म्हणजेच निरूपा देविकाला म्हणते, का म्हणजे का? अगं मी तिच्यावरती हात उचलते कारण तुझ्याशी ती ज्या पद्धतीने बोलली ती पद्धत चुकीची होती. मला तिचं हे बोलणं अजिबात आवडलेलं नाही देविका, आणि तिला या गोष्टीची शिक्षा मिळालीच पाहिजे. काही झालं तरी तिला या गोष्टीची शिक्षा दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, आई तुम्ही शांत व्हा, तुम्ही एवढी हतबल व्हायची गरज नाही. खरं सांगायचं तर तुम्ही प्लीज शांतच व्हा. आणि खरं सांगू का आई, ती माझी आई आहे, त्यामुळे तुम्ही तिच्यावरती हात उचलू शकत नाही. देविकाच्या तोंडून सलग आई हा शब्द निघालेला असतो. तेव्हा मात्र निरूपा देविकाला बोलते, देविका तू काय बोललीस? परत बोल देविका, मला तुझ्या तोंडून सत्य ऐकायचं आहे. तेव्हा मात्र देविका बोलते, एक मिनिट आई, ती माझी आई आहे, तिच्यावरती तुम्ही हात उचलू शकत नाही. तेव्हा मात्र निरूपा देविकाचं थोबाड फोडते आणि देविकाला म्हणते, म्हणजे तू आम्हाला फसवलंस, तू आमचा विश्वासघात केलास. देविका तू आमच्याशी असं का वागलीस? अगं तू या बाईची मुलगी आहेस, या बाईची, म्हणजे हा मुलगा तुला मावशी हाक मारतो ते सुद्धा योग्यच आहे. तेव्हा लगेच देविका म्हणते, आई तुम्ही माझं ऐकून तरी घ्या. तेव्हा लगेच निरूपा बोलते, आत्ताच्या आता तू माझ्या घरातून चालतं पडायचंस, माझ्या घरात थांबायचं नाहीस. तेव्हा मात्र देविकाची आई बोलते, अहो ताई प्लीज माफ करावं माझ्या पोरीला, अहो तिचं चुकलं, मी तुमच्या समोर माझा पदर पसरते, पण माझ्या मुलीला असं घराबाहेर काढू नका. पण काही केल्या देविकाची आईचं म्हणणं निरूपा ऐकत नाही. त्याच वेळेला लगेच निरूपा बोलते, देविका तुला लाज नाही का ग वाटली? अगं स्वतःचे वडील फॉरेनरला आहेत सांगितलंस, अगं कुठे आहेत तुझे वडील फॉरेनला? बोल देविका बोल, मला तुझ्याकडून स्पष्टीकरण पाहिजे. तुझे वडील जर का फॉरेनला आहेत तर ते कुठे आहेत? अगं तुझी आई तर मेले, मग तू या आईला तुझी आई कशी काय म्हणतेस? तेव्हा मात्र देविका म्हणते, आई प्लीज समजून घ्या ना, माझं म्हणणं तरी ऐकून घ्या. तेव्हा मात्र सत्या बोलतो, बघितलंस का देविका, बघितलंस? अगं शेवटी सत्य हे समोर येतच, सत्य कितीही झाकून ठेवण्याचा प्रयत्न कर तरी सुद्धा ते लपत नाही. आणि निरूपा तू एवढी मोठी सगळीकडे ओरडून ओरडून सांगत होतीस की तुझी सून खूपच श्रीमंत आहे, खूपच श्रीमंत घरची आहे. अगं तिचा बाप तर फॉरेनला आहे, फॉरेनला, त्याचा खूप मोठा बिझनेस आहे. काय रे पंकज, तुझी तर सगळी स्वप्न धुळीस मिळाली, आता तू काय करशील पंकज? अरे बोल बोल, मला तुझ्याकडून ऐकायचं आहे पंकज. तेव्हा मात्र पंकज काहीच बोलत नसतो. पंकजची चांगलीच बोलती बंद झालेली असते, त्याच्या तोंडातून एकही शब्द येत नसतो.
पंकज खूपच घाबरलेला असतो. तेव्हा मात्र पंकज देविकाला बोलतो, देविका अगं बोल ना ग, काय लपवतीस तू आमच्यापासून? तू आमच्यापासून हे सर्व का लपवलंस देविका? आम्ही तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच देविका बोलते, पंकज अरे माझं ऐकून तरी घ्या. मी जे काही केलं ते फक्त आणि फक्त या घराला सावरण्यासाठी केलं. माझं तुझ्यावरती प्रेम होतं म्हणून मी केलं. जर का मी असं सांगितलं नसतं तर कदाचित तुझ्या आईने माझं लग्न तुझ्याशी लावून दिलं नसतं. तेव्हा मात्र निरूपा बोलते, गप्प बस भिकारी कुठची, माझ्या घरात आलीस? अगं तुझ्यामुळे मी माझं घर घाण ठेवलं आणि तुझ्या त्या पार्लरला पैसे दिले. एक नंबरची नालायक मुलगी, निघ पहिल्यांदा माझ्या घरातून, परत तुझं कधीच थोबाड दाखवू नकोस. तेव्हा मात्र देविका बोलते, आई प्लीज समजून घ्या ना, असं नका ना करू. आई मी कुठे जाऊ, कशी राहू, तुम्हीच सांगा ना आई. अहो माझं पंकजवरती तुमच्यावरती नितांत प्रेम आहे. आई प्लीज मला असं तुमच्यापासून दूर नका ना करू. तेव्हा मात्र देविका खूपच घाबरलेली असते. ती मीराच्या हातापाया पडते. मीराला म्हणते, मीरा अगं समजावू ना सगळ्यांना, तू असं का वागतेस मीरा? तू मला सांगितलेलंस ना की तू मला साथ देशील. तेव्हा मात्र पंकज देविकाजवळ येतो आणि देविकाच्या सणसणीत थोबाडीत मारतो आणि देविकाला म्हणतो, देविका तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. देविका प्रत्येक वेळेला मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहिलो, प्रत्येक वेळेला तुझी साथ कधी सोडली नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, पंकज भाऊजी जशी साथ सोडली नाही तशी आता सुद्धा सोडू नका, कायम तुम्ही तिच्या पाठीशी उभं राहा. अहो पैसा काय कधी येऊ शकतो, पैसा कमवणं आपल्या हातात आहे, पण माणूस जपणं हे सुद्धा आपल्याच हातात आहे. एकदा जर का माणूस तोडलं तर ते परत मिळवता येत नाही. प्लीज समजून घ्या तुम्ही, असं नका वागू. तेव्हा मोठ्याने पंकज बोलतोय, ए तुझी नाटकं आहेत ना ती तुझ्याजवळ ठेव, मला नको सांगूस आणि मला तुझ्या नाटकांना बळी नाही पडायचं. काय आहे ना निरूपा, खरं सांगायचं तर किती काही झालं तरी तुला आता या सुनेला घराबाहेर काढता येणार नाही. सत्याचं हे बोलणं ऐकून पंकज बोलतोय, तू गप्पा बस रे, या मुलीला तर मी स्वतः हकलेन. तेव्हा मात्र देविका बोलते, पंकज तुझं तर माझ्यावरती प्रेम होतं ना, तू माझ्यावरती प्रेम केल्याशिवाय कधी राहू शकत नव्हतास ना, मग तू असा का वागतोयस पंकज, असं नको करूस. तेव्हा मात्र पंकज बोलतो, बस झालं माझं तुझ्यावरती प्रेम, तुझ्यावरती प्रेम माझं कधीच नव्हतं. त्यावेळेला देविका बोलते, मग तू काय मला सारखं सारखं जपत होतास? त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, अगं तो पैसा जपत होता देविका, पैसा, त्याच्यासाठी पैसा इम्पॉर्टंट आहेस, तू नाहीस. तेव्हा मात्र देविकाचे डोळे चांगलेच उघडलेले असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी या निरूपाला आणि पंकजला तर देविकाचा खरा चेहरा कळलेला आहे म्हटल्यावरती तो खरोखर त्या दोघांनाही घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.